yawal शहरातील भुसावळ टी पॉईंट जवळ लोकसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे पालन व्हावे या उद्देशातून नाकाबंदी करून तपासणी केली जात आहे. नुकतेच शुक्रवारी अकलूजजवळ एका वाहनामध्ये रोकड नेताना एकाला पकडले होते. याच पार्श्वभूमीवर yawal शहरात रविवारी सायंकाळी चार वाजेपासून नाकाबंदीला सुरुवात करण्यात आली आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची काटेकोरपणे तपासणी केली जात आहे. yawal शहरात रविवारी सायंकाळी चार वाजेपासून भुसावळ टी पॉईंटजवळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी करण्यात आली आहे. येथे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये, सहाय्यक फौजदार सलीम शेख, हवालदार उमेश सानप, संदीप सूर्यवंशी, विजय वेताळसह पथकाकडून नाकाबंदी करण्यात आली. शुक्रवारी अकलूज गावाजवळ एका वाहनातून रोख रक्कम नेताना एकाला पकडण्यात आले होते व रोख रक्कम जप्त करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर yawal police पुन्हा सक्तीने तपासण्या करीत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची काटेकोरपणे तपासणी केली जात आहे. वाहनांची डिक्की तसेच आत असलेले साहित्य, वाहन चालक कुठून आला आहे, कुठे जात आहे या संदर्भात माहिती घेऊन तशा नोंदी पोलिसांकडून घेतल्या जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर yawal शहरात काटेकोरपणे नाकाबंदी police प्रशासनाकडून केली जात आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. लोकसभा चेकिंग.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।